निगुडघर येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह क्रांती दिन मोठ्या उत्साहात साजरा. भोर तालुक्यातील निगुडघर येथे दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी महाड चवदार तळ्याचा सत्याग्रह क्रांती दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बौद्धजन संघ भोर तालुका यांच्या वतीने गेले नऊ वर्षे हा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. आपटी येथील दिवंगत खासदार बाळासाहेब साळुंके यांच्या स्तंभाला मानवंदना देण्यात आली. यानंतर निगुडघर येथे बुद्धवंदना, जाहीर सभा तसेच मान्यवरांचा सत्कार देखील करण्यात आला. तसेच महाराष्ट्रातून विविध ठिकाणावरून महाड चवदार तळे या ठिकाणी जाणाऱ्या भीम अनुयायांना भोजनदान, पाणपोई व सरबतची व्यवस्था करण्यात आली होती. आंबेडकरवादी युवाच्या वतीने भोर एस टी स्टँड ते निगुडघरपर्यंत टू व्हीलर रॅली काढण्यात आली. या कार्यक्रमाला दिवंगत खासदार बाळासाहेब साळुंके प्रतिष्ठानचे अध्यक्ष कश्यप साळुंके, बौद्धजन संघटनेचे अध्यक्ष महेंद्र सकपाळ, अविनाश गायकवाड, सरपंच मंगल कंक, अनिल गायकवाड, सुनील मोरे, सतीश गायकवाड, सचिन गायकवाड, अंकुश गायकवाड, पांडुरंग गायकवाड, प्रकाश गायकवाड, मिलिंद साळुंके, विजय गायकवाड, अंकुश साळुंके, बबन गायकवाड, विश्वनाथ सातपुते, दीपक गायकवाड, संतोष जाधव, जगन्नाथ पारठे, शंकर पारठे, हनुमंत पारठे, रवी कांबळे, अरुण रणखांबे, अक्षय गायकवाड, नितीन माने, रणजित रणखांबे, आकाश गायकवाड, मिलिंद जगताप इत्यादी कार्यकर्ते, पुरुष व महिला बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजय ओव्हाळ व आनंदा सातपुते यांनी केले. प्रास्ताविक अनिल गायकवाड तर आभार अविनाश गायकवाड यांनी मानले. स्वराज दर्शनसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी तथा उपसंपादक दीपक पारठे, भोर, पुणे.